आपण पाहत आहात R K plus one YouTube channel. Pune जिल्ह्यातील अ, प्रसिद्ध अशा नारायणगाव या ठिकाणी की ज्या नारायणगाव या ठिकाणी अ, तमाशाची पंढरी म्हणून ओळखली जाते. आता पाडव्यानंतर या ठिकाणी राहुट्या लागलेल्या आहेत, गावोगावच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत आणि या यात्रेसाठी तमाशा ठरवण्यासाठी नारायणगाव या ठिकाणी अनेक गा गावातील ग्रामस्थ महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात आणि आपल्याला आवडता हवा तो तमाशा या ठिकाणी ते ठरवत असतात. ही परंपरा नारायणगावची खूप अ, जुनी आहे आणि आता मी नारायणगाव या ठिकाणी आहे. ही परंपरा कशी आहे, याची सुरुवात कशी झाली, अ, या रावट्या अ, किती दिवस चालतात, या तमाशाचा या ठिकाणी व्यवहार कसा चालतो, हे आपण या ठिकाणी अ, बघणार आहोत. तर अ, माझ्यासोबत आहेत, तुमचं नाव सांगा अगोदर.
मी छाया खिल्लारी बारामतीकर सह दीपक कुमार बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा व्यवस्थापक एस के पाटील धामणीकर. ह्या ठिकाणी विठाबाई भावमांग नारंगावकर तमाशा पंढरीमध्ये पंधरा फेब्रुवारीपासनं रावठ्या लागलेल्या आहेत आणि पुढील यात्रेचं बुकिंग झालेलं आहे. आता माझ्या ह्या ठिकाणी एक यात्रा कमिटी आलेली आहे, त्यांना मी त्यांच्या गावाचं नाव विचारतो. आपल्या गावाचं नाव काय? मालुंजे. तारीख तारीख किती आपली? हा, हे मालुंजे तालुका, हे यात्रा कमिटी मालुंजे तालुका इगतपुरी ह्या ठिकाणीहून कार्यक्रम ठरवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. यांची तारीख पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर आता ह्या ठिकाणी जो कार्यक्रम यांना बुकिंग नसेल ज्या कार्यक्रमाचं, त्या कार्यक्रमाचं हे बुकिंग करतील. आता ह्या ठिकाणी म्हणजे तुमची क्षमा मागून छाया खिल्लारी बारामतीकरसह दीपक कुमार बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळाची तारीख पंधरा ही बुकिंग झालेली आहे. आमचा कार्यक्रम म्हातार पिंपरी तालुका श्रीगोंदा ह्या ठिकाणी एक महिन्यापूर्वीच ह्या तारखेचं बुकिंग पूर्ण झालेलं आहे. तेव्हा तुम्हाला जर कोणाची तारीख खाली असेल तर थोडी चौकशी करा आणि काही माझ्याकडून तुम्हाला मदत लागत असेल तर परत या फिरून मी तुम्हाला तेवढी मदत शंभर टक्के करेल. असं आहे.
तर तुम्ही बघितलं, आता आपण मुलाखतीच्या सुरुवातीलाच हे जे आहे तर या ठिकाणी अ, करारनामा केला जातो, तमाशा ठरवला जातो आणि काही अ, इसार पावती करून तो तमाशा निश्चित केला जातो. इगतपुरी म्हणजे नाशिक जिल्ह्यातले इगतपुरीतले ही मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि मी आता या ठिकाणी हे जे काका आहेत हे सुद्धा या ठिकाणी एका अ, तमाशासाठी अ, बसलेले आहेत, जेणेकरून लोक येतात आणि करारनामा करतात.
हो, तेच तेच तेच.
असे हे ज्येष्ठ आहेत सगळ्या याच्यामध्ये. काका, मला सांगा की हा जो अ, म, तमाशा पंढरी म्हणून ओळखली जाते, या ठिकाणून महाराष्ट्रातील लोक येतात आणि आपल्या गावच्या जत्रेत यात्रेमध्ये हा तमाशा त्या ठिकाणी ठरवतात आणि करार पावती करून हा तमाशा नक नक्की केला जातो. ही जी परंपरा आहे नारायणगावची केव्हापासून अ, सुरू आहे?
साहेब, काय झाले माहिती आहे का, आता मला छत्तीस वर्ष झाली ह्या ठिकाणी, मी एक्क्याण्णव सालापासून येतोय. आता त्याच्या अगोदर म्हणजे मी जसं ऐकून आहे तर याला मला वाटतंय शंभर वर्षापेक्षा जास्त वर्षाची परंपरा आहे. कारण एकोणीसशे चौसष्ट पासष्टला चीन आणि भारताचं युद्ध झालं, त्याच्यानंतर पाकिस्तान आणि भारताचं युद्ध झालं. त्या काळामध्ये जवानांना थोडंसं उत्साह येण्यासाठी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांनी तमाशाचे कार्यक्रम तिथं बॉ बॉर्डरवर केलेले आहेत. मग आता हे किती वर्षापासून आहे त्याच्या अगोदर ते आता मला नक्की सांगता येणार नाही, पण हे वर्षानुवर्षाची याला परंपरा आहे. नारायणगाव म्हटलं का मुक्ताबाईची यात्रा आली आणि मुक्ताबाईची यात्रा म्हटलं का ह्या ठिकाणी नामवंत तमाशा फडाचे आठ कार्यक्रम असतात. नामवंत म्हणजे चोवीस तारखेला एकादशीला यात्रा चालू होते. चोवीस चारला वग सम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे चिरंजीव किरण कुमार ढवळपुरीकर, दोन तारखेला अंजली नाशिककर राजे, पुन्हा तीन तारखेला तीन तारखेला भव्य दिव्य दारुगोळ्याचा हे असते यात्रा, भव्य दिव्य का जी दारू अशी उडवली जाते ना ती पाहण्यासाठी हजारो प्रेक्षक आलेला असतो त्या नारायणगावच्या मैदानात. आणि त्या दिवशी संध्याकाळी कार्यक्रम असतो तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, त्याच्यानंतर मालती इनामदार, त्याच्यानंतर विठाबाई, त्याच्यानंतर संगीताची राणी मंगला बनसोडे करवडीकर सोबत नितीन कुमार करवडीकर, आणि शेवटचा कार्यक्रम एक असतो तो आहिरेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा. असे आठ कार्यक्रम असतात साहेब. अशी नारायणगावच्या यात्रेची खासियत. आणि हे किती वर्षापासून चाललेलं आहे याचा काय अंदाज थांगपत्ता नाही आजपर्यंत.
बरं, या ठिकाणी ज्या काही रावट्या लागलेल्या आहेत साधारणतः किती रावट्या लागतात दरवर्षी?
आता ह्या ठिकाणी ह्या वेळेला एकतीस रावटे लागलेले आहेत. तशा इथून पाठीमागं जागा अवेलेबल असायची त्यावेळेला छत्तीस चाळीस अशा रावटे लागायच्या. आता काय होतं, जागा कमी कमी होत चाललेली आहे. आता काय झालं आहे, डेव्हलप होत चाललेलं आहे, जागा सिटी एरियामध्ये मिळणे अवघड होत आहे. तरी पण नारायणगाव जी यात्रा कमिटी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत हे कस कुठंतरी काहीतरी ॲडजस्ट करून तमाशा कलावंतांसाठी, तमाशा फडमालकांसाठी जागा उपलब्ध करून देतात आणि याचा एकही रुपया गाव आमच्याकडून घेत नाही.
बरं, आता ज्या काही रावट्या लागलेल्या आहेत साधारणतः याची नावं तुम्ही सांगू शकाल की?
हो, तोंडपाठ साहेब. आता तिकडनं जर चालू केलं ना एक नंबरपासून तर ते एक कांतीलाल राशेकर आहेत, दोन नंबरला नंदा पिंपरीकर आहे, पुणेकर आहे, तीन नंबरला मनीषा सिद्धटेकर आहे, चार नंबरला शकुंतला चव्हाण नगरकर आहे, पाच नंबरला संभाजी जाधव स शांताबाई जाधव संक्रापूरकर आहे, नंतर जगन येळवणकर स हौसा येळवणकर आहे, नंतर संध्या माने सोलापूरकर आहे, आठ नंबरला दत्ता महाडिक पुणेकर आहे, नऊ नंबरला सविता राणी पुणेकर आहे. दहा नंबरला शिवकन्या बडे नगरकर आहे. अकरा नंबरला अंजली नाशिककर आहे. बारा आनंद लोकनाट्य जळगावकर आहे. तेराला किरण कुमार ढोळपुरीकर आहे. चौदा नंबरला विठाबाई भावमांग नारायणगावकर आहे. पंधरा नंबरला मालती नामदार ना नारायणगावकर आहे. सोळा नंबरला तुकाराम खेडकर सह पांडुरंगबळे मांजरवडकर आहे. सतरा नंबरला मंगला बनसोडे सह नितीन कुमार बनसोडे आहे. अठरा नंबरला छाया खिल्लारी सह दीपक कुमार बारामतीकर आहे. एकोणीसला भिका भीमा सांगवीकर आहे. वीसला काळू वाळू आहे. एकवीसला आहिरेकर लोकनाट्य तमाशा मंडळ आहे. बावीस अश्विनी शिवानी बोरगावकर आहे. तेवीसला दीपाली सुरेखा पुणेकर आहे. चोवीसला राज देवठाणकर आहे. पंचवीसला वामन पाटोळे मेंढापूरकर आहे. सव्वीसला रेखा सविता नगरकर आहे. सत्तावीसला राधाराणी पुणेकर आहे. अठ्ठावीसला आम्रपाली पुणेकर आहे. एकोणतीस नंबरला सेजरा जाधव आहे. तीसला सुनील कुमार औरंगाबादकर आहे आणि हिरामन सर ही एकतीसावी रावठी आहे सर.
तर बघा, एकतीस तमाशा या ठिकाणी आलेले आहेत, एकतीस तमाशा रावट्या या ठिकाणी आलेले आहेत. अ, मला सांगा, साधारणतः एक अ, किती दिवस रावट्या चालू असतात या?
आता सर ह्या रावट्या सर्वसाधारण पंधरा
म्हणजे सुरुवात कधी होते आणि अ, त्याचे अ, संपतात केव्हा?
सुरुवात बघा माहीपौर्णिमा असते, म्हणजे खंडोबाची यात्रा माहीपौर्णिमा असती, तेव्हापासून इथं रावठ्या लागायला सुरुवात होती. आणि मग त्याच्यानंतर नारायणगावची यात्रा संपल्यानंतर अक्षय तृतीयापर्यंत इथं आपली लोक बुकिंग करतात आणि इथले स्थानिक लोक आपल्या रावट्या जागेवर ठेवून ह्याच ठिकाणी हिशोब करतात. आणि सुरुवात ह्याची होळी पौर्णिमेपासून होती, ती याचा शेवट वैशाखी पौर्णिमा, म्हणजे सर्वसाधारण हा सीझन बारा मे ते पंधरा मेला एंड होईल. आणि चालू झालेला आहे जो चैत्र सीझन म्हणतो आपण तो बारा मार्च ते बारा मे, आणि फुल सीझनचे जे कार्यक्रम असतात ते दसऱ्याला बाहेर पडलेले असतात आणि वैशाखी पौर्णिमेला त्यांचा सांगता होत असते.
साधारणतः कालावधी किती, एखादा महिना वगैरे?
तर याच्यामध्ये पूर्ण वेळ सात महिने आणि अर्धा वेळ दोन महिने, काहींचे अडीच महिने, काहींचे तीन महिने असे कार्यक्रम चालतात.
म्हणजे या रावट्या एकाच वेळेस येतात आणि एकाच वेळेस अ, थांबतात.
हो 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 एकाच वेळात.
ओके. अ, साधारणतः एक तमाशा त्याला तेवढ्या कालावधीमध्ये अ, किती म्हणजे म्हणजे किती त्याला प्रयोग करायला मिळतात बुवा असं जत्रेमध्ये?
हो हां. आता सर्वसाधारण कसं माहिती आहे का, पूर्ण वेळ सीझनचा जो कार्यक्रम आहे ना तो सात महिने म्हणजे दोनशे दहा दिवसाचे प्रयोग असतात. तर पूर्वी काय व्हायचं, क्लायमेट चांगलं असायचं, वातावरण छान असायचं, प्रेक्षकांची प्रतिसाद असायचा, गावगावच्या यात्रेला लोक बाबा आम्हाला हाच कार्यक्रम पाहिजे तोच पाहिजे असे एक कॉम्पिटिशन लागायचं. त्याच्यामध्ये दोनशे दहा दिवसाचे प्रोग्राम पैकी दोनशे प्रोग्राम शंभर टक्के व्हायचे. आता अलीकडे काय होत चाललंय साहेब, अलीकडे काय झालंय, दोन हजार सोळाला नोटबंदी झाली, नोटबंदी, आणि नोटबंदी झाल्यानंतर लोकांच्या चलनमध्ये जे येणं जाण्याचा संदर्भ कमी कमी होत गेला. त्याच्यानंतर हे माध्यम आलं यूट्यूबचं, मोबाईलचं, मग ते लोक पाहून पाहून बरं इकडं तिकीट शंभर रुपये झालेले, पुढं काय झालं, एकोणीसला करोना आला. करोनामध्ये लोक पूर्ण विचलित झाली. करोना वीसला गेला शेवटच्या टप्प्यात, मग एकवीसला अर्ध्यानंतर कार्यक्रम चालू झाले. पण म्हणावं तो तसा प्रसिद्ध त्यावेळेला मिळाला नाही प्रतिसाद. पण ज्यांचे कार्यक्रम चांगले आहेत ना त्यांना योग्य प्रतिसाद आहे आजही. तेव्हा आपलं सादरीकरण चांगलं असावं, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळणार आणि परमेश्वराचा न्याय आहे. तुमचं
साधारणतः साधारणतः एक सुपारी म्हणजे जास्तीत जास्त कितीपर्यंत जाते?
आता ह्या ठिकाणी बघा, संगीताची राणी मंगला बनसोडे करवडीकर, कलावशन मास्टर रघुवीर खेडकर, त्याच्यानंतर तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे, त्याच्यानंतर मालती इनामदार, आनंद महाजन जळगावकर, किरण कुमार ढोळपुरीकर, भिका भीमा सांगवीकर, काळू वाळू कौलापूरकर. तर याच्यामध्ये हायेस्ट ज्या तारखा आहेत ना, चार लाख, तीन पंच्याहत्तर, तीन पंच्याऐंशी, तीन एक्क्याण्णव असे हायेस्ट रेट तोडणारे दोन कार्यक्रम आहेत. त्याच्या पाठोपाठ तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे आहे, त्याच्यानंतर मालती इनामदार आहे. म्हणजे हे रेकॉर्ड तोडतात मंगला बनसोडे आणि रघुवीर खेडकर असं.
मग साधारणतः या कालामध्ये जेव्हा रावटे येतात आणि त तमाशा बुकिंगला सुरुवात होते साधारणतः आणि त्यानंतर गावच्या यात्रा वगैरे संपतात, हा जो कालावधी आहे साधारणतः किती म्हणजे आर्थिक उलाढाल होते या कालावधीमध्ये या नारायणगावमध्ये साधारणतः तमाशाचा ठरवण्याबाबत?
आता सर्व सर्वसाधारण ऐका ना, एक माझ्या माहितीप्रमाणे आता एवढं टार्गेट तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु जे मोठ्यांले फड आहेत ना हे एक कोटीचा टप्पा पूर्ण करतात.
एक एक तमाशा बरं.
एक तमाशा एक कोटीचा टप्पा पूर्ण करतात असे माझ्या नजरेसमोर एक दोन तमाशे फळ आहेत, म्हणजे मंगला बनसोडे आणि रघुवीर खेडकर. त्याच्यानंतर त्यांच्या मागोमाग तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे, मालती इनामदार, भिका भीमा, काळू बाळू, किरणकुमार ढोळपुरीकर, अंजली राजे नाशिककर, असे विठाबाई भामंग नारायणगावकर आणि मग इतर त्यांच्या पाठोपाठ पावलावर पाऊल टाकून, कारण इथं खर्च असतोय. सर्वसाधारण मोठ्या जी कंपन्या आहेत ना ते जरी सात महिने असल्या तर खर्च आहे ना हो. खर्च केल्याशिवाय त्यांना लोक पाहतात कार्यक्रम काय पद्धतीचा आहे आणि मग पैसे देतात ना. त्यांच्या सादरीकरणावर रक्कम ठरलेली असते ना.
नाही, साधारणतः म्हणजे एवढ्या जे काही रावट्या लागतात साधारणतः किती कोट्यावधीची उलाढाल होत असेल?
आता सर्वसाधारण आता सर सांगायचं झालं ना तर माझ्या माहितीप्रमाणे आता सध्या एकतीस रावटी आहेत. मग आता एक पाच सात फड तर कोटीपर्यंत येतात, पण बाकीचे मग येतात काही चाळीस लाख, काही एक्केचाळीस लाख, काही पस्तीस लाख, काही एकतीस लाख, काही काहींचे पंचवीस लाखही होतात. तर त्याची सरासरी काढता येत नाही, त्याची सरासरी काढता येत नाही. काहींचे वीसही लाख होतात, काहींचा खर्च अंगावर येतो, काहींना तारखा मिळत नाहीत.
किंवा काही काहींचं चार दोन तारखा करतात, त्यांची माणसं निघून गेलेली असतात, पुढच्या तारखा त्यांच्याकडून होत नाहीत, त्या कोणाला तरी दुसऱ्याला द्यावं लागतात. नाही दिलं तर ते ग्रामस्थ इथं येतात तक्रार घेऊन का आमच्याकडे हा हा तमाशा आला नाही. आता आम्ही संघटनेमध्ये असतो तर आम्हाला दोन्ही बाजूनी न्याय हा द्यावा लागतो, तमाशावाल्यांनाही द्यावा लागतो आणि ग्रामस्थांनाही द्यावा लागतो. असं करावं लागतं सर.
साधारणतः ग्रामस्थ तुमच्याकडे येतात आणि आताच इगतपुरी नाशिक जिल्ह्यातून या ठिकाणी आले होते.
हो, तिथं हो,
तर ही प्रोसेस कशी असते, म्हणजे ही जी बुकिंग करारनामा करायची, लोक तुमच्याकडे येतात, तुमची जशी इथं रावटी आता तुम्ही ठेवलेली आहे, तुम्हाला मला वाटतं पस्तीस वर्ष या ठिकाणी, छत्तीस वर्ष झाले.
छत्तीस वर्ष.
नाव काय म्हटलं तुमचं?
माझं नाव एस के पाटील, व्यवस्थापक.
एस के पाटील, व्यवस्थापक, पुणे जिल्ह्यातलेच तुम्ही सांगितलं, आंबेगाव.
हा, मी मुक्काम पोस्ट धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आम हां, तर छत्तीस वर्ष झाले आणि या ठिकाणी तुम्ही आहात.
छत्तीस.
तर ही सगळी प्रक्रिया आहे, गावातली लोकं येतात, ठरवतात, ही प्रक्रिया कशी असते?
साहेब कसं असतं, प्रत्येक गाव आहे आणि त्या गाव गाड्यामध्ये त्यांची मिटिंग ठरलेली असती का बा आपली यात्रा किती तारखेला आहे. मग ते एक मिटिंग बोलवतात आणि मिटिंगमध्ये ठरलं जातं का बाबा गेल्या वर्षी कोणाचा तमाशा होता आपल्याकडं, ह्या वर्षी कुणाचा आणायचा आहे. मग त्याच्यामध्ये तीन ॲक्शन केलेले असतात मोठ्या तमाशापैकी, आणि मग जर त्याच्यामध्ये दोन तमाशे खाली नसतील तो तिसरा असेल तो तो ठरला जातो. काही काहींना चांगला कार्यक्रम पाहिजे असल्यामुळं ते मिटिंगही लवकर घेतात. आता काही काही गावची प्रथा आहे बाबा पाडव्याला मिटिंग झाल्याशिवाय हालचाल करायची नाही, होळी पौर्णिमेला मिटिंग झाल्याशिवाय हालचाल करायची नाही, सव्वीस जानेवारीला मिटिंग झाल्याशिवाय हालचाल करायची नाही, किंवा ज्या दसऱ्याच्या वेळेला मिटिंग असतात ना त्यावेळेला मग गणपती विसर्जनला मिटिंग होतात, काही दसऱ्याला मिटिंग होतात आणि पुढच्या यात्रा मग नियोजन त्यांचं ठरलेलं असतं. आता इथं ऑफिस लागलेलं आहे, त्याच्यामुळं गावातील लोक इथे येतात, कार्यक्रम बुक करतात. पण ज्यावेळेला ह्या रावठ्या ला लागत नाहीत, लागलेल्या नसतात, त्यावेळेला फोनवरती कॉन्टॅक्ट असतं किंवा शेजारी पाजारी कार्यक्रम लागतात. समजा उदाहरणार्थ मग दसऱ्याच्या टायमिंगला समजा मंगला बनसोडे पंढरपूरला आहे, त्या ठिकाणी लोक जातात पंढरपूरला कार्यक्रम बुकिंग करायला. रघुवीर खेडकर बाबा ह्या अशा अशा ठिकाणी कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी जाऊन कार्यक्रम बुक करतात लोक. किंवा फोन नंबर आता जा मिळालेले आहेत सगळीकडले.
नुसते फोन नंबरवर सुद्धा अलीकडे बुकिंग करता येतं.
हा, फोन नंबरवरती सुद्धा बुकिंग होतं. जाण्या येण्याचा सुद्धा संदर्भ राहत नाही आहे. फक्त व्यवहाराचा विषय पूर्ण झाला टर्नओव्हर का व्हॉट्सअपला करार जातो, व्हॉट्सअपला त्यांचा रिप्लाय येतो, ॲडव्हान्स येतो आणि तारीख बुक होती साहेब. असं आहे.
म्हणजे पूर्वी मोबाईलच्या सुविधा नव्हत्या, संपर्काची साधनं नव्हती, त्या काळात या ठिकाणी लोक यायचे आणि तमाशा बुक करायचे.
हा, बुक करायचं.
हां, ती परंपरा आजही या ठिकाणी सुरू आहे.
आता काय झालं साहेब ऐका, इथं संगम लाईट नारायणगाव म्हणून आहेत. आम आमचे म्हणजे आम आम्हाला आशीर्वाद असणारे आमच्यावरती शंकरदादा अडसरे, त्यांचं दुकान दुकान आहे संगम लाईट. आणि मग महाराष्ट्रातील जवळजवळ बऱ्याच गावांना माहिती झालं का नारायणगावला आपण संगम लाईट नारायणगाव इथं गेलं का तिथं सगळ्या तमाशाचं बुकिंग असते. मग तिथं ते त्यावेळेला ते टेलिफोन असायचे, त्यावेळेला ते टेलिफोन असायचे.
फिरवायचे.
हा, मग शक्यतो कोणत्या गावात कोणता कार्यक्रम आहे. आता तमाशावाले काय काय ते टेलिफोन नव्हते फोन, परंतु एक लाईन ठरलेली असायची, बाबा आता आज आम्ही बीड जिल्ह्यात आहे, उद्या आम्ही लातूर जिल्ह्यात आहे, मग एकामेकाचे संवाद चालू असायचे. मग इथून ते थोडं कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करणार किंवा तिकडनं ज्याच्या बाबा तारखा जाणार आहे ते तिकडनं रोज फोन करणार, हो काय चाललंय काय नाही असं तसं. मग ते त्याच्यामध्ये ती साखळी जमून जायची. तर तो काळ असा होता का फोन व्यवस्था नव्हती तरी विस्कळीत होत नव्हतं, एवढं रेग्युलर करेक्ट मॅनेजमेंट होतं. आता काय झाले, सगळी सुविधा झाली, सगळं झाले, तरी विस्कळीतपणा हा जात जात नाही.
हा करारनामा जो आहे, समजा अ, काही कारणास्तव तुम्ही हा करार केला, तमाशा ठरवला, काही कारणास्तव तमाशा अ, अ, म्हणजे रद्द होण्याची वेळ आली तर हा कराराचं कसं तुम्ही अ, नियोजन करता?
नाही, काही काही ठिकाणी एक नैसर्गिक पद्धतीनं काही जर अचानक गावामध्ये म्हणजे काही गोष्टी घडल्या का जेणेकरून कार्यक्रम होतच नाही, तर मग ते गाव तिकडनं फोन करतं, मग त्या गावाला आम्ही इथं बोलवतो आणि इथं आल्यानंतर एक्स वाय झेड असा असा तमाशा ठरलेला आहे, त्या तमाशाचे मालक मॅनेजर आणि इथली संघटना एकत्र येऊन त्याच्यावर तोडगा शंभर टक्के काढते. किंवा काही काही वेळेला असंही होतंय का तमाशा एखाद्या गावामध्ये जात नाही त्याच्या काही आडी आनंद अडचणीमुळं, त्यावेळेला बी आम्ही कॉम्प्रोमाइज करतो, बाबा असं असं झालेले दुसरा तमाशा घ्या, किंवा त्या तमाशा त्या दिवशी गेलाच नाही, त्याला सांगताच आलं नाही, ते गाव इथे येते व आमच्याकडे तमाशा आला नाही, तर आम्ही दोन्ही बाजूचा समोर घेऊन अगदी त्यांना प्रत्येकाला योग्य योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
तुमच्याकडे साधारणतः अ, किती महिने तमाशा चालतो? म्हणजे स- गावागावात हे तमाशाचे फड किती दिवस हा
पूर्ण वेळ तमाशा जे आहेत ना, मंगला बनसोडे, रघुवीर खेडकर, पांडुरंग मुळे, मालती नामदार, तुमचं विठाबाई, ढवळपुरीकर, आनंद लोकनाट्य, शिवकन्या बडेनगरकर, भिका भीमा, काळू बाळू, हे हे जे फड आहेत ना, हे पूर्ण वेळ फड आहेत.
किती महिने चालतो?
पूर्ण वेळ म्हणजे दोनशे दहा दिवस.
पूर्ण वेळ दोनशे दहा दिवस.
हो. आणि अर्धा वेळ अर्धा सीझन करणारे इथं बरेच लोक आहेत, तर त्यांचे सर्वसाधारण साठ सत्तर पंच्याहत्तर कार्यक्रम वर्षाला होतात.
म्हणजे तुमच्या अ, फडामध्ये प्रत्येक तमाशामध्ये क- रोजगार अ, उपलब्ध करून दिलेला आहे.
हो हो हो.
साधारणतः एक अ, अ, मोठा आपण जर तमाशा घेतला, समजा रघुवीर खेडकर, तर साधारणतः यांच्या फडामध्ये अ, म्हणजे कर्मचारी कसे असतात, म्हणजे त्यांची अ, व्यवस्थापन कसं असतं?
आता बरं का, मोठे जे फड आहेत ना साहेब, ह्या मोठ्या फडांना लोक जास्त असतात त्यांच्याकडं, म्हणजे सर्वसाधारण स्टेजची यांची आहेत ना पन्नास पंचावन्न लोक असतात लेडीज धरून स्टेजची. आणि मग पाठीमागील बॅकग्राऊंड, समजा गेटचे कर्मचारी, तंबूचे कर्मचारी, स्टेजचे कर्मचारी, रावठीचे कर्मचारी, साऊंड सिस्टीमचे कर्मचारी, ड्रायव्हिंग डिपार्टमेंटचे कर्मचारी, आचारी डिपार्टमेंटचे कर्मचारी, मॅनेजमेंट किती आहे त्या कंपनीत ती लोक, अशी सर्वसाधारण एक शंभर, पंच्याण्णव, एक्क्याण्णव, नव्वद, पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याहत्तर, सत्तर अशी लोक असतात. आणि जे अर्धा वेळ असतो ना त्यांच्याकडे काही का साठ असतात, काही का पंचावन्न असतात, काही का एकावन्न असतात, काही का पंचेचाळीस असतात, काही चाळीसही असतात, असं असतं.
म्हणजे अ, साधारणतः पेमेंटचं कसं नियोजन असतं याचं? किती कसं कसं पेमेंट असतं?
पेमेंट याच्यामध्ये ना सात महिने जे पूर्ण वेळ चालतात ना यांचा महिना ठरलेला असतो कलाकारांचा, लेडीज कलाकारांचा, कर्मचाऱ्यांचा.
समजा एक अ, एखादी अ, नृत्यांगना आहे तर तिला साधारणतः अ, किती अ, म्हणजे महिन्याचं पेमेंट किती ठरलेलं असतं?
हो. आता सर्वसाधारण आहे ना तीस हजार एकतीस हजार महिना, सात महिन्याचा पगार झालेले आहेत. आणि जे अर्ध वेळ कर- करतात ना हे
नाही नाही महिन्याला एकतीस हजार एकीला?
हो, हे केला हे केला अशा म्हणजे ज्या लीडच्या आहेत त्यांना, आणि ज्या बॅकग्राऊंडला असतात त्यांचे कमी कमी असतात पगार. कोणाचे सत्तावीस, कोणाचे पंचवीस, कोणाचे चोवीस, कोणाचे एकवीस.
सगळ्यात सगळ्यात टॉपचं कोणाला जास्त पेमेंट असतं सगळ्यात टॉप?
आता टॉपचं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक तमाशामध्ये खासियत आहे, त्यांच्या घरातील काही लेडीज एक मालकीन ह्या स्वरूपात असतात.
नाही, मालक सोडून समजा.
समजा
हां, बरोबर.
मालकीन ह्या स्वरूपात असतात आणि बाहेरच्या ज्या आहेत ना ते त्यांच्या कामावरती पगार असतो त्यांना. म्हणजे सर्वसाधारण जी अष्टपैलू आहे, ऑलराऊंडर आहे, का गणापासून बहिरवीपर्यंत काम करणारी, गणापासून बहिरवीपर्यंत म्हणजे कसं का ब बोलपट करणारी, गाणी म्हणणारी, वगनाट्यात काम करणारी, लीडला नाचणारी, अगदी सेम टू सेम कॉपी करणारी डान्सर मुलगी, तिला पेमेंट भरपूर द्यावं लागतं, त्याशिवाय ती येत नाही. बरं, तिला ब- भरपूर पेमेंट दिल्याशिवाय किंवा तिला ॲडव्हान्स भरपूर दिल्याशिवाय ती ॲग्रीमेंट करत नाही. इकडे ॲग्रीमेंट असतं सर, सात महिन्याचं ॲग्रीमेंट असतं, दोन दोन लाख रुपये देऊन ॲग्रीमेंट करावं लागतं साहेब. पण ज्याचा पगार बाबा तीस हजार आहे आणि सात महिन्याचा पगार दोन लाख दहा हजार होतोय, तर ऑन टेबल कॅश दोन लाख द्यावं लागतात. म्हणजे ते सीझन संपायच्या अगोदर दोन लाख
अगो अगोदर द्यायचं आणि मग काम सुरू होणार.
हा, अगोदर द्यायचे. आणि मग
तिकडे तमाशा चालू राहू किंवा त्यांना सुपारी येऊ, काही हो,
काही असो, काही असो, ते त्यांचं जे काय ठरलेलं असतंय ना ॲडव्हान्स, तो पूर्ण झाल्याशिवाय ते ॲग्रीमेंटवर सही करत नाहीत. एकदा ॲग्रीमेंटवर सही केली का ते आणि आमचं म्हणजे व्यवहार ठरलेला असतो, असा विषय.
अ, सगळ्या रावट्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. या रावट्याच्या संदर्भात अ, साधारणतः अ, किती लोक काम करतायत आता इथे?
आता सर्वसाधारण बघा साहेब, मोठ्या फडामध्ये शंभर, पंच्याण्णव, एक्क्याण्णव, ऐंशी, पंच्याऐंशी किंवा आता माझा जो फड आहे ना छाया खिल्लारी बारामतीकर, दीपक कुमार बारामतीकर, याच्यामध्ये साठ लोक आहेत. म्हणजे साठ, पंचावन्न, पन्नास एवढे लोक. मग आता सर्वसाधारण बघ बेरीज मारा ना साहेब, एकतीस आहेत तर सर्वसाधारण एकतीसशे लोक नाही, पण सर्वसाधारण बावीसशे तेवीसशे लोक धरा, यांचं कुटुंब चालतं. तो माणूस इथं आहे, त्याच्या कुटुंबामागे चार पाच लोक आहेत, त्याचं घर चालतं. म्हणजे एवढं ते अगदी लेवल लेवलनुसार चालू आहे ना साहेब सगळं.
हे तमाशा जो प्रकार आहे अं, साधारणतः नवीन मुलांना माहिती नसेल, कारण की प्रत्येकाचा एक एक प- टप्पा असतो, म्हणजे सुरुवात, त्याच्यानंतर ते वग वगैरे शेवटी असतात. हे टप्पे कसे पडलेले आहेत, कोणते कोणते टप्पे?
आता हे टप्पे कसे म्हणजे गण, गवळण, व्हरायटी शो, त्याच्यामध्ये बतावणी येते, रंगबाजीमध्ये हिंदी मराठी गाणी येतात, शेवटी शिलकार पवाडा मध्यंतरीच्या काळात, आणि शेवटचा टप्पा वगनाट्याचा असतो. असं आहे.
धन्यवाद अ, पाटील काका, या ठिकाणी तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. आर के प्लस वन या चॅनलच्या वतीनं मी तुमच्या सर्व अ, टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो. जेवढ्या काही या ठिकाणी रावट्या लागलेल्या आहेत, जे फड मालक आहेत, तुमचे सारखे मॅनेजर आहेत, जे अगदी सुरुवातीपासून तर अगदी अ, म्हणजे अ, म, ह्या अ, प- हे जे मंडप आहे, हे मंडप उभा करण्यापासूनचे जे कर्मचारी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. तुम्ही पाहत राहा R K plus one YouTube channel. या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.